नमस्कार, माझ्या TuzhTUkha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी अश्विनी. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उपवासाला चालेल अशी गुडदाणी. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मी एक वाटी शेंगदाणे घेतले, ते भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं. शेंगदाणे भाजलेत, आता आपण एका ताटात काढून घेऊयात. शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊयात. आणि हे पूर्ण शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे, त्याच्या दोन दोन पाकळ्या करून घ्यायच्या. असं सर्व करून घ्यायचं. आता आपण पाक बनवूयात. मी एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घालायचं. हे पूर्ण हलवून घ्यायचं. विलायची पूड घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आपण पाक झाला का नाही चेक करूयात. एक तार बनली की पाक झाला असं समजायचं. एक तारी पाक आपला पाक रेडी आहे. आणि आपण दुसऱ्या पद्धतीने चेक करूया. थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडं पाक टाकून बघायचं. त्याची गोळी बनली की पाक आपला परफेक्ट झाला असं समजायचं. पाक परफेक्ट झालाय. गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणे टाकायचे, ज्याचे आपण कवर काढलेली ते शेंगदाणे टाकून घेऊयात. आणि मग मिक्स करून घ्यायचं आणि लगेच ताटात ओतूयात. कसं पसरलं जाते ना मस्त. हे मस्त पसरलं गेलंय.
ह्याला आपण तासभर ठेवलं ना तर मस्त ह्याची गोल वडी पडते. पण काही जणांना ना ओलसर वडी खायला आवडते आणि माझ्या नवऱ्याला हे ओलसर खायला आवडते. सो मी काही तासभर ठेवलं नाही याला, लगेच त्यांनी खायला घेतलं. असं मस्त खायला येतं. छान दिसतंय ना, खायला खूप टेस्टी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. Next व्हिडिओमध्ये नक्की भेटू.